आर.पी.आयच्या वतीनं छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी. विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची आज जयंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा जिल्हा आघाडीच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली.
प्रथमतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिरजेतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. छत्रपती शाहू महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं छापील स्वरूपातील वहीचे मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळा आणि सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या 11 नंबर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे हे बोलताना म्हणाले की, गोरगरिबांची मुले ही या शाळेत शिकत आहेत, त्यामुळे कधीही या शाळेतील मुलांना शैक्षणिक साहित्य लागले तर लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी यांना सांगितलं की ते मदत तात्काळ देण्याचे आम्ही प्रयत्न करतो. तर आज एका मुलींचा शैक्षणिक सर्व खर्च हा लोकनेते विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मार्फत उचलून घेतला असून या मुलीचा सर्व खर्च हे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करणार असल्याचं श्वेतपद्म कांबळे यांनी सांगितलं.
आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या 150वी जयंतीनिमित्त लोकराजा शाहू महाराजांना मानाचा मुजरा आम्ही Republican Party of India Sangli शहर जिल्हा व युवक आघाडी यांच्या वतीनं छत्रपती शाहू राजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मिरज येथे छत्रपती शाहू महाराज चौक येथे उपस्थित असून त्यांना अभिवादन केलं. आजच्या दिवशी खरं तर आपल्याला छत्रपती शाहू राजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची समाजामध्ये आवश्यकता आहे. छत्रपती शाहू राजांनी जे दलित, शोषित, वंचित, पीडित लोकांसाठी जे अविस्मरणीय काम त्यांच्या रूपाने झालेलं आहे, कुठेतरी कामाचा विसर समाजाला पडू लागलेला आहे. याच दृष्टिकोनातून आम्ही आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं वसंतदादा मराठी माध्यम स्कूल येथे छत्रपती शाहूराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही तिथे शालेय साहित्याचं वाटप करणार आहोत. आणि आम्ही एक दलित समाजातील एक तरुण मुलगी जी खरंच अत्यंत गंभीर परिस्थितीतून शिक्षणासाठी धडपड करीत आहे, त्या मुलीला विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने शैक्षणिक दत्तक घेण्याचा संकल्प आज आम्ही 26 जून 2024 रोजी राबवत आहे. त्या मुलीचा सर्वतोपरी खर्च जो काही असेल तो विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि सभासद वर्ग यांच्या वतीनं करण्याचा आम्ही आजच्या दिवशी शपथ घेतलेली आहे.
छत्रपती शाहू राजे यांचे 150व्या जयंतीनिमित्तानं सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व नेते एकत्र येऊन जयंती साजरी करत आहोत.
यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, ईश्वर जनवाडे, अविनाश कांबळे, हनुमंत कांबळे, गंगाधर कुरणे, सचिन सकटे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, सागर दरबारे, अविनाश साठे, मंथन लोखंडे, अरविंद बेडगे, तेजस कांबळे, संतोष कांबळे, हर्षद कांबळे आणि आशिष लोखंडे उपस्थित होते. मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती संगपाळ आणि महापालिका 11 नंबर शाळेच्या शोभा लोहार मॅडम, डी पाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय वाटप केल्याबद्दल आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.